नमस्कार, आजची रेसिपी अनारशाची. इकडे मी साधा तांदूळ एक वाटी घेतला आहे. तो स्वच्छ धुवून 3-4 वेळा त्यात पाणी घालून 3 दिवस आपण हे भिजवून ठेवूया. प्रत्येक दिवशी याचं पाणी चेंज करून घ्यावे. तिसऱ्या दिवशी तांदूळ स्वच्छ धुवून चाळणीत ओतून नितळवून घेऊया. तांदूळ थोडा नितळला की त्याला फडक्यावर पसरवून कोरडे करून घेऊया. फॅनखाली थोडेसे कोरडे करून, लक्षात असू द्या, तांदूळ पूर्ण वाळवू नये, फक्त कोरडा असावा. मिक्सरच्या भांड्यात घालून ह्याचं पीठ तयार करून घेऊया. तयार केलेले पीठ चाळणीने चाळून घेऊया. याप्रमाणे चाळून उरलेली कणी साईडला ठेवून ही डोसा अथवा इडलीमध्ये वापरावी. यामध्ये पाऊण वाटी खिसून गूळ घालूया. गूळ चांगला हाताने मिक्स करून मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण घालून बटन बंद चालू करून याप्रमाणे मिक्सरमधून फिरवून घेऊया. एकदम फुल मिक्सर ठेवून फिरवू नये, बंद चालू करून हे पीठ मिक्स करून घ्यावे. किंचित मीठ घालून हे पीठ चांगले मळून घेऊया. यामध्ये आपण पाव केळ घालून कुस्करून ते मिक्स करूया. यामुळे अनारशाला खूप छान चव येते. एक चमचाभर तूप घालून गोळा करून हा गोळा आपण एका डब्यात घालून एक रात्रभर तो फ्रीजमध्ये ठेवून देऊया. त्यामुळे गूळ चांगला त्यामध्ये मुरेल. दुसऱ्या दिवशी वेळ मिळेल तेव्हा तेल गरम करून इकडे खसखस एका पेपरवर पसरवून घेऊया. एक चमचाभर तूप हाताला लावण्यासाठी एका बशीत काढून घेऊया.
फ्रीजमधून काढून 10 मिनटं बाजूला ठेवून हे घेतलेले पीठ आहे. याचे छोटे छोटे पुरीच्या अथवा लिंबाच्या आकाराएवढे गोळे करून ते आपण खसखसीवर थापून घेऊया. याप्रमाणे. हाताला तूप लावून अनारसा आपण खसखसीवर थापून घेऊया. जास्त पातळ अथवा जाड नसावा. याप्रमाणे थापून गरम तेलात, आधी तेल गरम झाले का हे चेक करून घेऊया. गरम तेलात अनारसा घालून त्यावर तेल शिंपडून मध्यम आचेवर हा अनारसा दोन्ही बाजूने लालसर असा तळून घेऊया. याप्रमाणे अनारसा तळून तव्याच्या कडेला तेल नितळेल असा ठेवून देऊ. याप्रमाणे सर्व अनारसे तयार करून मध्यम आचेवर दोन्ही बाजूने लालसर असा अनारसे तळून घेऊया. केळ वापरल्यामुळे हा अनारसा खूप चविष्ट लागतो. इकडे मी आणखीन एक अनारसा तुम्हाला थापून दाखवणार आहे. याप्रमाणे थापून सर्व अनारसे तळून घेतले आहेत. याप्रमाणे तुम्हीही अनारसे बनवा आणि कमेंट्समध्ये सांगा. Thanks for watching.